Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज पंधरा वर्षानंतर सोलापूरकरांचे मुंबईकडे टेक ऑफ, मुख्यमंत्र्यांच्या भाषणाकडे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून सोलापुरातील विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता सोलापूरहून मुंबईकडे आज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी प्रवासी विमानाचे पहिले टेक ऑफ होणार आहे. मुंबईतून बारा वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान सोलापूरकडे झेपावेल. आज येणाऱ्या आणि जाणाऱ्या दोन्ही फ्लाईटची सर्वच्या सर्व म्हणजेच बहात्तर सीट्स हाऊसफुल झाल्या आहेत.
आज इनॉग्रेशन फ्लाईटचं आहे. Very excited to travel, excited to travel today. Now it is rescheduled to thirteen ten, एक वाजून दहा मिनिटे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीहून थेट Solapur एअरपोर्टवर येणार आहेत. शिवाय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे हे देखील कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने या कार्यक्रमाचे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आजच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. किंगफिशर एअरलाइन्सची Solapur मुंबई विमानसेवा दोन हजार दहा मध्ये बंद पडल्यानंतर तब्बल पंधरा वर्षानंतर Solapur ते मुंबई ही प्रवासी विमानसेवा आजपासून सुरू होत आहे. यासाठी येस न्यूज मराठीने देखील पहिल्यापासून जोरदार पाठपुरावा केला. सोलापुरातील विमानतळ उद्घाटनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेलिकॉप्टरने श्रीपूर येथे सुधाकर परिचारक यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी जाणार. तिथून बारामती मार्गे मुंबईकडे होणार रवाना. फौजदार असल्याची थाप मारून तरुणींना लग्नाचे आमिष दाखवून ॲपवर खोटा बायोडाटा टाकून फसवणूक करणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील वैभव दीपक नारकर याला Solapur पोलिसांनी केली अटक. दिवाळीच्या तयारीसाठी सोलापूरच्या बाजारपेठा गर्दीने फुलल्या. आज सकाळी गडचिरोलीत नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य भूपतीसह साठ जणांची शरणागती, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. पुरावे असतील तर निवडणूक आयोगाकडे द्या, आरोप बोलण्यापुरते नको, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विरोधकांना सल्ला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.
राज्यात बनावट नोटांच्या कारभाराला ब्रेक, जप्तीत एकोणचाळीस पूर्णांक एक्कावन्न टक्क्यांची घसरण. राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरोचा वर्ष दोन हजार तेवीस मधील आकडेवारीतून तथ्य समोर. Maharashtra तील सिंचन प्रकल्पात दहा वर्षात प्रथमच सर्वाधिक जलसाठा. यंदा मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला. ऑगस्ट तसेच सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा परिणाम. महाबोधी महाविहार व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास तत्काळ रद्द करा, बौद्ध समाजाला त्यांचे संपूर्ण हक्क परत करा, खासदार वर्षा गायकवाड यांची मागणी. आगामी निवडणुकांपर्यंत Maharashtra त एस I R पुढे ढकलावा, राज्य निवडणूक आयोगाची केंद्राकडे विनंती. मंत्री बाबासाहेब पाटील यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलं. इंद्रनील नाईक गोंदियाचे नवीन पालकमंत्री. मनसेकडून युतीचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही. मनसेच्या युतीबाबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं स्पष्टीकरण. ओळख लपवणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दणका. आता सरकारी कर्मचाऱ्यांना ओळखपत्र बंधनकारक. ओळखपत्र नसल्यास पगार कपात केली जाणार. शासन परिपत्रक जारी. राज्यातलं बांबू धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. पन्नास हजार कोटींची गुंतवणूक, पाच लाख रोजगार निर्मितीची अपेक्षा. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. पुणे महापालिका पशुवैद्यकीय विभागाकडून भटक्या श्वानांवर मायक्रोचिपद्वारे ठेवण्यात येणार नजर.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure, steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मनसेच्या दीपोत्सवाचे यंदा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईकरांसाठी महसूल विभागाची दिवाळी भेट, दस्त नोंदणीसाठीचा हेलपाटा वाचला, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. पुणे अहिल्यानगर महामार्गावर रांजणगाव एमआयडीसी परिसरात मद्यधुंद पोलिसाच्या मोटारीचा थरार. रांजणगावात महामार्गावर रिक्षासह दोन दुचाकींना धडक, सात जखमी, संबंधित पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी विरोधी पक्षाची ठाम भूमिका, आधी याद्या दुरुस्ती नंतर निवडणुका अशी भूमिका. पुणे शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर अठरा सराईत गुन्हेगारांना पुणे व पिंपरी चिंचवड परिसरातून दोन वर्षांसाठी तडीपार, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांचा आदेश.
Kia, movement that inspires.
Chandrapur Maharashtra तेलंगणाच्या सीमेवर धक्कादायक प्रकार, ट्रक चालकांची लाखो रुपयांची लूट, आरटीओ चेक पोस्टच्या नावाखाली खासगी व्यक्तीकडून वसुली. गोव्याचे कृषीमंत्री आणि माजी मुख्यमंत्री रवी नाईक यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं काल रात्री साडे अकरा वाजता दुःखद निधन. गुगलतर्फे विशाखापट्टणम येथे एक गिगावॅट क्षमतेच्या ए I data सेंटरची उभारणी, पाच वर्षात सत्याऐंशी हजार पाचशे वीस कोटी रुपये गुंतवले जाणार. यामुळे डिजिटल अर्थव्यवस्थेची वाढ होईल आणि भारत जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रात अग्रस्थानी राहील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राजस्थानमध्ये एसी बसला आग, वीस प्रवासी जिवंत जळाले, पंधरा जण भाजले गेले. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी चालत्या गाडीतून मारल्या उड्या. स्वदेशी तेजस हवाई दलात सामील होणार, पंखांवर नऊ ठिकाणी क्षेपणास्त्रे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सतरा ऑक्टोबर रोजी सुपूर्द करणार.